राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते Praful Patel यांच्या एका कृतीमुळे राज्यभरातून आता टीकेची झोड उठलेली आहे. पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जिरेटोप घालून स्वागत केलं होतं. त्यामुळे कसा संताप व्यक्त होतोय त्याचाच हा एक Specialreport पाहूया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा काही दोष आहे असं मला वाटत नाही. तो ज्यावेळी जिरेटोप घातला गेला, मी टीव्हीवर देखील बघितलं आहे, संबंधित एका पक्षाच्या नेत्यानं त्यांना तो एक ऑनर म्हणून घातलेला होता आणि त्याच्यामध्ये कुठेही मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांना दुखवण्याचा संबंध नव्हता, संबंध 100% नसणार आहे. आणि ह्याच्यामध्ये देखील मला असं वाटतं की कोणी राजकीय राजनीती करू नये.
दुसरीकडे राज्यभरातून ही संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. उद्या पंतप्रधान रायगडावर गेले तर तिथल्या सिंहासनावर मोदींना बसवणार का, असा संतप्त सवाल हिंदू महासभेनं केलाय. तर संभाजी ब्रिगेडनंही यावर जोरदार नाराजी व्यक्त केली आहे.
छत्रपती शिवाजी राजांचा जिरेटोप हा महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी सन्मान चिन्ह आहे. लोक एकमेकांना आजपर्यंत भेटसुद्धा देत नाही, एवढा मोठा सन्मान त्याच्याविषयी असताना हा जिरेटोप घालण्याची हिंमत कशी झाली प्रफुल्ल पटेलांची, आणि सन्माननीय मोदी साहेबांनी सुद्धा तो जिरेटोप परिधान कसा केला असा आमचा प्रश्न आहे. उद्या भविष्यामध्ये जर नरेंद्र मोदीजी रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर सुद्धा बसवाल का, असा संतप्त प्रश्न सुद्धा आमच्या मनात उभा राहिला आहे.
मोदी साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, ते छत्रपती नाहीत. आणि जिरेटोप हा छत्रपतींचा संपूर्ण पोशाख पेहराव घातल्यानंतरच जिरेटोप घातला जातो. जाणीवपूर्वक मताचं राजकारण करण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी, बघा आम्ही कसे छत्रपतींचे म्हणजे प्रेमी आहोत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न प्रफुल्लभाई पटेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत, महाराष्ट्राचा आदर्श, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राच्या इतिहासाची धगधगती मशाल. मात्र प्रफुल्ल पटेलांसारखे नेते आपल्या राजकीय स्वार्थासाठी जेव्हा अशी कृत्य करतात तेव्हा मात्र तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहत नाही. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.